आज गोरक्षण सेनेच्या वतीने प परभणी जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या सर्व गोशाळेला चारा पाण्यासाठी तत्काळ अनुदान देण्यात यावं हो, मदत करा हो। करण्यात यावं कारण कालच्या मागच्या महिन्या पंधरा दिवसामध्ये चांगल्या प्रकारचा महाराष्ट्रामध्ये पाऊस पडला होता त्या संदर्भात राज्य सरकारने सगळ्या गोशाळेला अनुदान देऊ आणि चारा पाण्यासाठी उपलब्ध आर्थिक मदत करू या ठिकाणी पालकमंत्र्याच्या माध्यमातूनसुद्धा सगळ्या कलेक्टरला यांना आदेश दिलेले आहेत की प्रत्येकाने प्रत्येक गोशाळेला चारा उपलब्ध करण्यासाठी आर्थिक मदत ह्या पत्तीकालीन विभागाच्या माध्यमातून जसं इतर शेतकऱ्यांना अनुदान मदत करण्यात येत आहे त्या पद्धतीनंच या ठिकाणी सर्व गोशाळेला आणि गायीसाठी चारा उपलब्ध करून देण्यात यावं येणाऱ्या तीस तारखेला गोपी अष्टमी आहे कसा उत्सव साजरा करावा हो। सुद्धा कारण प्रश्न पडेला आहे की चारा सगळा पाण्यानं सडलेला आहे या दृष्टिकोनाने प्रशासनाने आणि ते शेतकऱ्याचं भूससुद्धा येत आहे ते सुद्धा भूस खाच्या लायकीचं नाही म्हणून प्रशासनाने तात्काळ जी काही आर्थिक मदत आपत्तीकाली विभागाच्या माध्यमातून देण्यात येणार होती ती आणखीन जमा झालेली नाही तात्काळ उपलब्ध करून द्यावं हो जय हिंद जय महाराष्ट्र जय गोमाता